जय महाराष्ट्र मित्रांनो, विषय आधीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. कित्येक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज महाराष्ट्रातील शपथ घेणाऱ्या आमदारांची व मंत्र्यांची यादी समोर आलेली आहे. भाजपा शिंदे गटातील व अजित पवार या गटातील कोणकोणते नेते उद्या शपथ घेणार आहेत, नेमके ते कोणकोणते नेते आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिला पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. महाराष्ट्रातील मोठ्या संख्याबळाचा पक्ष तो मानला जातो, त्यामुळे त्यांच्या आमदारांची आणि त्यांच्या मंत्र्यांची देखील संख्या ही जास्तच असणार, यामध्ये काही विषयच नाही आहे. तर त्यातील पुढची नावे आपण बघूया. तर त्यातील पहिले नाव आहे ते म्हणजे डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून रवींद्र चव्हाण, कणकवलीमधून नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, अतुल भातखळकर यातील काही चेहरे हे मुंबईमधील आहेत. त्यानंतर येतात सातारा विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले शिवेंद्रराजे भोसले, जतमधून गोपीचंद पडळकर, माधुरीताई मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे. त्यानंतर येतात जामनेर विधानसभा मतदारसंघातून गिरीश महाजन, जयकुमार रावल, पंकजा मुंडे व अतुल सावे. यातील काही चेहरे हे मराठवाड्यामधील आहेत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीने सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्यानंतर बघूया शिवसेना म्हणजे शिंदे गटाचे आमदार. त्यातील पहिले आहे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले उदय सामंत, महाड विधानसभा मतदारसंघातून भरत शेठ गोगावले, परंडा विधानसभा मतदारसंघातून तानाजी सावंत, आशिष जयस्वाल व ठाण्यामधून प्रताप सरनाईक. त्यानंतर येतात एकनाथ शिंदे यांच्या अतिशय जवळचे मानले जाणारे पाटण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शंभूराज देसाई व नाशिकमधून दादाराव भुसे, जळगावमधून गुलाबराव पाटील व कोल्हापूरमधून राजेश क्षीरसागर व छत्रपती संभाजीनगरमधून संजय शिरसाट यांना संधी दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यातून व प्रत्येक विभागातून एकनाथ शिंदे यांनी एक एक नेता निवडलेला आहे, त्यामुळे कोणताही नेता नाराज होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. आता बघूया तिसरा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट. त्यातील पहिले नाव आहे येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले छगन भुजबळ, आदिती तटकरे, कागल विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले हसन मुश्रीफ व इंदापूरमधून दत्तामामा भरणे. त्यानंतर सर्वात चर्चित असलेले आमदार ते म्हणजे DM म्हणजेच धनंजय मुंडे. त्यानंतर धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील. त्यानंतर येतात आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले दिलीप वळसे पाटील, त्यानंतर प्रफुल्ल पटेल. हे आहेत मित्रांनो अजितदादा पवार गटातील संभाव्य मंत्र्यांची यादी. मित्रांनो, हे आहेत तिन्ही पक्षाचे जवळजवळ 30 ते 40 आमदार हे मंत्रिपदाची नक्की शपथ घेतील अशी सूत्रांची देखील माहिती मिळालेली आहे. पण तरी तुम्हाला याबद्दल काय वाटते, कोणाला डच्चू मिळेल व कोणाला मंत्रिपदाची संधी मिळेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा.